तू का आलाय? तू कवा आलाय? तू कवा आलाय? कुणीकडे काय तू कवा आलाय?
इकडे तुला मार खायची तलप होत्या काय राहून राहून?
काय झालं तुला म्हणतोय तू कवा आलाय?
कुणाला म्हणला? मला म्हणला काय?
हा.
त्याच्या मारे धरून त्या मला म्हणला, तो मला म्हणलाय,
म्हणजे तो तुला बोलला आहे.
तो मला म्हणतोय तुला तू कवा आलायस? तुला नव माझ्यावर पडलं वाटतंय.
परत फिरून तुम्ही काय बोललात?
नाही नाही, म्हणजे तो मला म्हणलाय, तुम्हाला म्हणला नाही तो, याच्यामुळे फापाडलो मी.
असं काय?
बोला की.
आपलं राष्ट्र कसं चाललं आहे रे?
अगदी नीतीने न्यायानं सगळीकडे सगळीकडे भजन पूजन कीर्तन, तुमच्या नावाचा जय जयकार आहे.
निमाळ असं ना?
गोरगरिबाला दानधर्म करणारे राजे, मायाळू राजे.
बरोबर आहे.
कशाचं काय नाही, तुमच्या पुढे बाकीचे राजे कशाचे काय आहे?
काय झालं? हा, असं
हा
मला वाटलं का आम्ही कशाचे काय म्हणतो
नाही नाही, तुमच्या पुढे दुसरे राजे कशाचे काय आहे?
असं ना?
हा
म्हणजे राष्ट्र एकदम सुरळीत चालू आहे, काही हरकत नाही.
अगदी उत्तम.
हवलदार,
हा
एक काम करा, जावा.
काय करू द्या? चल रे,
कुठे निघालास?
कुणीकडे जावं म्हणताय?
अरे मी कामगिरी सांगणार आहे.
काय सांगा की.
आमची दोन मुलं आहेत ना,
हो हो, दोन मुलं. हा,
त्यांना ताबडतोब दरबारमध्ये बोलावून घ्या.
जशी आज्ञा, बोलवून घेतो. ए आहे, त्यांच्या दोन मुलांना बोलवून घ्यायचं आहे. मुलांची नावं काय तुला माहित आहेत का?
बोल की तू बोलवून घे का बोलू?
काय मुलांची नावं काय की बोलू की.
ए सलीम, अहो माझ्या पोराला बोलवून घेऊन त्या पोराशी लावून देतो का बोलवायला?
तुझं नाव काय?
माझं नाव गोरख आहे.
सलीम.
डायरेक्ट कोण कोणाच्या आईला पेत हीच कळना.
सलीम म्हणल्यावर महाराज कोणाचं काय तुला काय अक्कल आहे?
आर मग ह्यांच्या आर ह्यांच्या पोराचं नाव आपल्याला माहित आहे तुम्ही.
अरे युवराजन मनोरमत आहे.
हा हा हा, त्यांचं दारिद्र्य रेषे तुम्ही बघा की राव.
काय झालं?
पोरांची नावं काय म्हणला? वसंत मनोरमात आहे.
हा,
हा ओ वसंत महाराजांनी नरोरमत आहे. ए यार तुझी घाल की जाऊन बोलव की तू. पोरीचं नाव काय? मनोरमा.
नरुनामा मनोरमा
हा मग मी झक तशीच मारल्या, नरोरमाच म्हणली.
नरुनामा म्हणला की.
तर काय बोलू?
ओ ताई,
हा असं बोलू, असं बोलू.
ताईला बोलवतो पहिल्यांदा. ओ ताई, ओ ताई,
वशा आलाय का नाही?
काय आल्या गे?
काय आल्या गाड्या, काय आला?
काय रे?
वसंत महाराज कुठे आहेत?
म्हणजे आमची दादा?
दादा नव, वसंत महाराज.
अरे माझा भाऊ आहे तो.
मग तेच की.
मग मी दादा म्हणू का काय म्हणू?
आता त्यांचं नाव दादा आहे का वसंत आहे आम्हाला माहित आहे.
त्यांचा भाव आहे.
तुम्हाला एखादी बहीण?
कुणाला?
तुम्हाला म्हणजे तुम्हाला
कुठलं काय आलंय तेव्हा?
कोण नाही आम्हाला,
काय नाही?
कोरोनात पाक गेली,
कोण नाही आम्हाला, कोण नाही.
कोण नाही?
बायको बी नाही जायला.
मग आता बायको नाही त्याला मी काय करणार?
होय त्याच्या आईला मग. आईला मग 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 काय हे काय काय म्हणताय
मागचा पोसाचा महिना गेला जावा.
तुम्हाला बायको नाही मग मी काय केलं पाहिजे?
मग तुम्ही कशाला विचारलं?
अरे काय बोलतो तुझं काय का रे?
अवलाद.
तू काय तर डबरा पाडशील तुझी गाणी इकडे.
हरामखोरा, मी कोण आहे?
ताय ताय साहेब, ताय साहेब, ताय साहेब
मी कोण आहे मला ओळखलं का तुम्ही? हा, हे जी जाण आहे तुम्हाला?
काय
हाय की.
मग आम्ही काय म्हणलो, आम्ही
हा,
काय झालं?
काय म्हणलो?
बायको नाही म्हणजे मी त्याला काय करणार?
हो म्हणलाय,
अहो तुम्ही महाराजांना सांगून एखादं लगीन करून द्यावं आमचं.
बायको नाही हो म्हणलाय.
आता ही लग्नाचं वय आहे का?
कुणाचं?
कुणाचं?
अहो बघा, हाय मस्तीचा जातो उगवलाय का अजून?
कोण बायको देईल?
हे मस्ती जातात ना, आला का लग्नाच्या वयाला आलोय का नाही?
आले दादा.
दादा आला गेला काय? महाराज काय घोड्यावरनं पडलेत काय तोंडाला लागले? आल्या काय लेकरं बी हा नाही बरं आहे गड्या.
अरे या दरबारचे राजे आहेत ते.
अहो आम्ही तेच म्हणतोय, महाराज शिकायला गेलं काय घोड्यावरनं पडून लागले बिगले काय असं म्हणायला लागले.
नाही रे, त्यांचा चेहराच तसा आहे.
हा असं आहे काय? मग जाऊ दे सोड, मग काय नाही.
मग काय जाऊ दे सोड. हरामखोरा माझ्या पाठीवरती हात मारून सांगतोयस की जाऊ दे सोड.
मला वाटलं हे उभा राहिला तुला, जाऊ द्या मग जाऊ द्या.
मी तुझ्या गुरावरचा गडी आहे काय?
अहो नाही, मी तसं म्हणलोय का तुम्हाला? मग जाऊ दे सोड, ह्याला म्हणलोय मी. तुला म्हणायचं काय काम आहे तुला?
तुला
तुला म्हणायला काय?
आईला काय तुला मार खायचा?
होय हो. तुमच्या घरात पहिले असे सगळी होती तर?
तुमचा दोष नाही तो, आमचं अन्न खाऊन मस्ती लागला तुम्ही.
हा आयला हित खरा घोटाळा झाला
हो बरोबर आहे,
म्हणजे तुमचा अन्न खाऊन आम्हाला मस्ती आली.
मस्ती आली.
नाही झाला असेल कदाचित तसं बी, पण मला सांगा, तुमच्या राजवाड्यातलं आम्ही किती वर्ष अन्न खातोया?
मग काय 20-25 वर्ष झालं म्हणजे कामाला लावून
तरी एक 20-25 वर्ष खाऊन तुमचं अन्न खाऊन आम्हाला 25 वर्षात एवढी मस्ती आली आम्हाला. मग जन्मल्यापासून तुम्ही तुमच्या घरातलंच खातायसा.
म्हणजे आम्हाला लय मस्ती आली का?
म्हणजे हराम खोरा आम्ही जन्मल्यापासून आमचं अन्न खातोय म्हणजे आम्ही मस्तीला जास्त आलोय.
काय त्याच्या नादाला लागलाय? महाराजाला सांगतो पोर आली म्हणून.
जाऊन बाबासाहेबांना निरोप द्या.
आईला इदोळ वापरते ते का नाही काय माहित नाही.
तुम्ही काय म्हणता? तुम्ही काय? लय लागली शेंड्याला.
निरोप.
तू पच्या जाग्याला द घातलेस, त्यामुळे तसं झालंय.
निरोप काय?
निरोप निरोप कळतो का तुला? ना सर, तू त्या जातीतला नव्हत.
येतच.
मला सांगा, ती अवलाद सरली नव्ह.
जाऊन सांगा आम्ही दोघंही आलोय म्हणावं.
सांगतो की. ए राजाराम, थांबा थांबा थांबा.
राजाराम, शिवराम, भीवराम, किती राम लावतो रे? किती राम लावतोय?
महाराज म्हणा ते राजारामच म्हणलोय जायला.
का रे?
आता खाऊन आलाय की.
कोणाचा खावण्या?
आमच्या दोघाचा.
मग भागवून घ्यायचं तिथं.
तो म्हणलाय तिघाचं मी भागवतो.
ठीक आहे.
तिघाच मला थांबा. ना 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 ना, हे बघा मी काय म्हणतोय ऐका, आम्ही दोघ जण आलोय.
अरे हरामखोरांनो, तुम्ही दोघं सकाळी आलेले मी पाहिलं आहे. आला आहात तसे चालते हो.
आये गाढवान दगा दिलाय वाटतं. काय हिन मी बी असाच जाऊन सांगतो. अरे हराम खोरांनो, आम्हाला माहित आहे तुम्ही दोघं आल्या सकाळमध्ये तुम्हाला बघतोय. आला कसा चालतो हो. चल चल.
हरामखोरांनो आम्हाला लाता घालायला लागला काय?
अहो ते आज याला तसं केल्यावर तसं.
अहो मला तसं महाराजांनी सांगितलंय, आम्ही दोघं आलोय म्हणून.
तुम्ही काय सांगितलं?
अरे
थांबा, जिप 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 सोडा.
जे बाई
जीभ इथं कानातनं बाहेर आली काय?
तुमच्या बाप लेकाच्या हन्यानं माझा पार्ट कोणीकडे गेलाय मलाच कळलं नाही.
अरे बाबासाहेबांना सांगा बाहेर वसंत आणि वेणूताई आले.
मग तो नव्हतो सरळ सांगायला, मड पाडल्यावर सांगणार आमचं.
मग तुम्हाला आमची नावं माहित नाही?
वसंत महाराजांनी
मनोरमाताई.
ए बाबा दोन मुलं वसंत महाराजांनी मनोरमा आले दोघ जण.
वसंत आणि मनोरमा आले आहे.
हो
मग त्यांना बाहेर का थांबवलं आहे?
मग
त्वरित आतमध्ये पाठवून द्या. आदबीला घेऊन या म्हणजे झालं.
आदमी ना लगेच.
हरामखोर
मला महाराजांनी सांगितले आपदा करत आता म्हणून.
आपदा नाही, आतबीन
मग आदमी ना
म्हणजे त्यांचा आदर सत्कार करत आत घेऊन या का तो आपदा करत घेऊन चाललाय?
हो तुझ्या आईला.
हो
त्याच्या आईला.
जावा आतमध्ये बोलवले महाराजांनी, जावा.
अहो देणं देणं उठायचं हाणायचं राव काय हो.
त्याला काय कळत नाही.
तुम्ही इथं थांबूच नका, चला पाठीमागे.
ठीक आहे, तुम्ही जावा.
दोघा तिघांनी हाणा.
तुमच्या मला तुमच्या दरबारात राहायचं.
का शिव्या देताय मला?
शिव्या नाही देत, पण तुम्ही जेने उठायचं हाणायचं म्हणजे काय पर्याय ह्या का नाही त्याला? हा, तुमच्या दरबारातच मी राहत नाही.
बाबासाहेबांच्या चरणी सकाळच्या कोटी कोटी
700 रुपये द्या.
काय रे? काय म्हणलास तू?
अहो काय हे म्हणलं नाही का बाबासाहेब मला 700 रुपये द्या.
आराम खोरानो. बाबा साहेबांच्या समोर आल्यानंतर आम्ही त्यांना मानाचा मुजरा केला,
कशाचा? माझाचा?
मानाचा मुजरा केला,
मी म्हणलं माझाचा मुजरा आहे काही.
मानाचा.
मग ते मला वाटलं 700 रुपये मागतायत गाडी गाडी खर्चान थटलाय म्हणून.
ते कशासाठी? ही काय तुमच्या घरातली मुलं आहेत का?
होय होय होय, ती बी खरं आहे की.
हा, आम्हाला काय कमी आहे?
आमच्या काय कमी आहे? अन्नच नाही गावात दिल्याशिवाय कुठला.
गावात दिली शिव्या.
म्हणजे आम्हाला हो, आम्हाला आम्ही निमंत्रणाला लई जातोय हो जेवायला.
गावात काय येतं?
गावाचं निमंत्रण आल्याच्या नंतर तुम्ही जेवायला जाता.
होय, आणि तुम्ही बिन
नाही, ते बरोबर आहे, कारण शेतकऱ्याने कमावलेले 18 धान्य आमच्या गोडाऊनमध्ये येतात, तेच आम्ही खातोय, म्हणजे गावाला दिलेलंच खातोय, तुझ्यासारखं मागून खात नाही.
होय होय, नाही नाही, खरं खरं. 18 धान्य तुमच्या पाहिजे, आम्हाला माहित नाही.
काय झालं?
18 धान्य हो आपल्या गोडवाला
बरोबर आहे, बोल का?
उडी त्यात, बाजरी त्यात, गहू, शाळू
अरे सगळं धान्य गोदामला आहे.
आणि ते गुदामलाच की येणंच असं झालंय.
हा, कसं झालं
आहे का बघा आले. अहो बाळाला सांगायचं समजा
सांग ना. सांगतो ना, मी सांगतो इकडे.
काय का?
तिकडे जातोय कशाला बोलायचा?
अहो काय आम्ही बोललो, काय बोलू का नाही आम्ही? काय
काय बोलायचं नाही, चला वाटे बघा, राहू नका, चला वाटे बघा.
दरबारात राहायचं की नाही आम्ही? त्याने त्याने उठ्या झालं तुमच्या दरबारात राहायचं. मला दरबारात राहायचं.
काय रे? आम्हाला शिव्या देतो.
अहो तुमच्या दरबारात राहत नाही म्हणतो मी, आणि तुझ्या तर उठायला हाणायला लागलो. काय रे, काय चाललंय तुमचं?
वसंत,
बोला बाबासाहेब,
आज आम्ही तुम्हाला दरबारमध्ये का बोलवलं याची कल्पना नसेल.
कशासाठी? काहीच नाही.
शिक्षणासाठी तुम्हा बहीण भावंडांना आम्ही परदेशी ठेवलं होतं.
हो
अरे जोरदार पोरं परदेशी आहे ते.
काय झालं?
आम्हाला जाऊ दे ना हो तुम्ही मध्ये.
परदेशी ठेवलं होतं.
हो
तुमचं शिक्षण कसं झालं आहे, परिपूर्ण झालं आहे का नाही याची चौकशी करावी म्हणून आम्ही तुम्हाला बोलावून घेतलं.
बाबासाहेब, बाबासाहेब, शिक्षणाबद्दल तुम्ही तीळ मात्र काळजी करू नका. डोळ्यामध्ये तेल घालून आम्ही रात्र दिवस अभ्यास करून ज्याप्रमाणे या ठिकाणी आपल्या नावाचा नाव लौकिक आहे, त्याचप्रमाणे आम्ही आमच्या नावाचा नाव लौकिक त्या ठिकाणी करण्याचा आटोकाट प्रयत्न केलाय. आमच्या आतापर्यंत सर्व शिक्षण पूर्ण झालेलं आहे.
असं ना, बर.
या राज्यासाठी लागणारं जे काही शिक्षण असतं तेही आम्ही त्या ठिकाणी पूर्ण केले.
अरे वा,
शस्त्रविद्या, धनुर्विद्या, फक्त राहिली आहे ती राज्याभिषेक विद्या.
तेही आज
त्याचाही कुठंतरी पूर्ण करण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय.
बघितलं का विद्या कुठल्या कुठल्या पारंगत झाल्या त्या?
तर
धरून सारी विद्या सुद्धा झाली.
धरून सारी विद्या, धरून सारी सारी विद्या नव धनुर्विद्या.
हा धनुर्धारी नाही का?
धनुर्धारी.
हा
ती म्हणतोय धरून सारी. काय ना आलाय काय?
हो रे, नाही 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 नाही, ती नव.
आज शिक्षण त्यांचं चालू आहे रे.
हा धरून धरून धरणावर करी.
आणि ह्या
अरे गप.
धनुर्विद्या झाल्या रे. तुमचं धनुर्विद्या बी शिक्षण झाले. आई साहेबाची किती येत झाली?
ताई साहेब म्हण.
हा ताई साहेबाची आता ही
हा किती येत झाले ते? तर नालाय तुझ्या कितवी ये येता बोंबल.
आई आता ये आता म्हणत्या.
हा मी विचारतो त्यांना, विचारल्याशिवाय पटत नाही इकडे.
काय रे, काय झालं?
तुम्ही बी धामीन हातात घेतली वाटतं.
काय बोलायचं बोल.
त्याला नालाय का हो? हे म्हणतो कितवी इयत्ता झाली. तसं म्हणत नाही, कितवी इयत्ता झाली असं विचारायचं का?
मग कसं? बरोबर बरोबर.
तुम्हाला कळेल असं या भाषेत विचारू.
विचारा.
किती मास्तर बदलल्यात? थांबा थांबा, ताय मारू नका. मी काय लबाड बोललो सांगा.
कशाला मास्तर बदलला? कशाला मास्तर बदलला?
अहो तास बदलला, वर्ग बदलला की मास्तर बदलला का नाही?
आर इळात 8-9 होत्यात. तास तास 8-9 तास होत नाहीत का?
तुझं काय म्हणा इकडे?
म्हणजे किती मास्तर बदलला म्हणजे तास बदलला की मास्तर बदलला असं मला म्हणायचं तुम्हाला.
बदलतोय हो.
म्हणजे
इळात 8-9 मास्तर होते.
म्हणजे नऊ तुम्हाला ते हे असणारच आहे तो.
काय
आणि ते मास्तर बी देतात ना ते गरवार पाठ, त्याचा त्रास आहे.
अरे
आयला हे लेकरांनी हे बी शिकवलंय गुरु राखायचं. हा
घरवर पण
धनुर्विद्येमध्ये हे पहिलं शिक्षण असतं.
अरे यार म्हणजे आमच्यापासून सुरुवात आहे म्हणा की.
हा.
चांगला आहे.
कळत नाही तर मध्ये मध्ये बोलायचं नाही.
मग मध्ये मध्ये जागा शिल्लक ठेवायची नाही.
अरे हे तर कशाला थांबता तुम्ही?
मग जातो की मग काय झाले?
जावा ना मग. हा?
जातो का आमच्या आम्ही? लगा बारक्या पोरात सुद्धा मारायला म्हणजे काय का नाही? दरबार मध्ये जातो जातो या बाबा. पोरगा परण्यान आला वाटतं. परण्यान आलाय का? खाऊन या. मुलाला गॅस का पैसे येत नाही तुम्ही. थोरल्या अस्वलावून दिसायला लागला.
तुला काय वाईट दिसलं?
हा?
काय वाईट दिसलं?
इकडे या.
नालायका नीट बाप बाप लेकाला जावा.
आहे.
अरे इकडे त्यांचं लागायचा तोंडाला आहे, यांचं बघ की येऊ.
अरे स्टाईल आहे,
कुणाची
नवीन स्टाईल निघाली आता.
स्टाईल परशील असती, स्टाईल परशी म्हणतो का ना आपण
अरे तसं नाही बाबा.
अरे आधुनिक फॅशन आहे ही.
हे. आणि कोणतरी झिंजा धरून मारायला लागले,
तसा कसा मारून देईन मी?
हाताने काय मारतोय.
अरे पण तुम्हाला काय करायचं रे?
बघ बघ, ती काय ही घेऊन फिरते ती काय काय आहे नीट बघ, सांग त्यांना काय बघा काय
कालच पकडला,
धरला.
काल धरला. महाराष्ट्र बँकेत निघाला होता, पैशाच्या गल्ल्यात चालला होता.
बर बर बर.
असा धरला, त्याचा दात काढला.
हो हो
हा काय माणसाला चावत नसतो. मराठीमध्ये याला धामण म्हणतात, हिंदीमध्ये याला गांडूळ म्हणतात.
हो.
हा काय माणसाला चावत नसतो. असा गाई गुराच्या पायाला तिळा देतो, त्याचा असा दूध पितो. दूध पिऊन साला हा कातील आला, हा मस्तीला आला. मला माहित होतं, मला एवढं माहित होतं.
तुम्ही हे हातात दावल्यामुळं, हे हातात दावल्यामुळं त्याच्या ध्यानात हे लांबड्यासारखं दिसतंय हो.
ए बंगाली बाबू, आता त्याचा लांबडा सोड, आता बाजूला सर, असा उठ, त्याच्या छातीमध्ये घुस.
बोल.
आराम खोरानो, नेमकी जात तुमची कुठली?
आता एक हंटर मारला बोललो नाही, दोन हंटर मारला बोललो नाही. आता जर हंटर मारला माझे लवडे मारी दाबून आडवाच करतो थोडा, आडवाच करतो.
तुम्ही आणखी जाऊ नका.
तेव्हा बाबासाहेब, आम्ही सर्व शिक्षणामध्ये आतापर्यंत प्रावीण्य झालोय.
बरोबर आहे.
शिक्षणाबद्दल तुम्ही ते मात्र काळजी करू नका.
म्हणजे शिक्षण आता परिपूर्ण झालेलं आहे.
हो.
तेव्हा दुसऱ्या गोष्टीची आम्हाला फार चिंता आहे.
सांगा.
चिंता आणि चिंता एका अनुस्वारामुळं एका शब्दाचे दोन अर्थ होत असतात. चिता म्हणजे मेलेल्या माणसाला जाळून भस्म करणारी ती चिता, आणि चिंता म्हणजे जिवंत माणसाला जाळून भस्म करणारी ती चिंता. आमच्या डोक्याला फार मोठी चिंता लागून राहिलेली.
कशाची लागली?
आता तुम्ही दोन्हीही मुलं वर झालेले आहात, मोठे झालेले आहात. एक वेळ तुमचे दोनाचे चार हात झाले की आम्ही डोळे मिठायला मोकळे झालो.
बरोबर आहे बाबासाहेब, कारण या तुमचाही दोष नाही. कारण प्रत्येक आई बापाला वाटत असतं का आपला मुलगा मोठा व्हावा, त्याचा त्याचा लग्न सोहळा आपल्या उघड डोळ्याने पाहावा, एक दोन नातवंड अंगा खांद्यावरती खेळावी, त्याचा चाललेला सुखाचा संसार आपल्या उघड डोळ्याने पाहावा, हे प्रत्येक आईबापाचं स्वप्न असतं.
बरोबर. हो.
मग तुमचं असणार नाही कशावरून? म्हणजे तुमच्या डोक्यात आहे की आमच्या लग्नाचा विषय.
बरोबर आहे. हो.
पण बाबासाहेब, माझी तुम्हाला विनंती आहे, माझ्या लग्नाचा विषय थोडा वेळ बाजूला राहिला तरी चालेल, पण माझ्या ताईच्या लग्नाचा माझ्या अगोदर जर विषय या ठिकाणी घेतला तर आमच्याही मनाला आनंद वाटेल.
कोणती? बर,
कारण ज्या घरात उपवर झालेली मुलगी म्हणजे त्या घरातल्या बापाच्या डोक्यावरची ती टांगती तलवार आहे.
बरोबर आहे.
स्त्री म्हणजे काचाचा भांडा, एकदा त्याला तडा गेला की ते नंतर जोडता येत नाही.
वेल्डिंग करायचं हो, वेल्डिंग करायचं.
आता
मला माहित नाही मग.
काचेला वेल्डिंग करतात का?
अरे होय का नाही नाही
तुमच्या घरात एखादी तुम्हाला बहीण आहे, गावातल्या एखाद्या कोणाचा तरी हात धरून गेल्यानंतर ती गेलेली इज्जत ती परत येते का?
त्याला म्हणते तुम्ही तडा त्याच्या आईला असं म्हणताय होय?
कुणाच्या?
नव आधी बोलण्याची पद्धत आहे राव. ऐका माझं नाही, पण तुमच्या डोक्याला खरं मांडलं पाहिजे बरं का. मी म्हणतो उगं कॅसच नुसतं आहे का, पण विचार लय मान आहे. खरंच विचार तुमचं लय मान आहे. अहो तर तसं बघायला गेलं तर ताईंचं वर करायचं टाइमच आहे.
काय
वधूवर, वधूवर
मग आता कधी बोंबल ना,
काय म्हणून तर लगे हाणलं तुम्ही. काय बोलायचं आता, असं बोललं काय बोलायचं?
काय हरकत नाही. युवराजे, आमच्या मनामध्ये जे होतं ते तुमच्या मुखातून बाहेर आलं. मनोरमाचं लग्न करायला हवं ना?
तेव्हा बाबासाहेब, ज्याप्रमाणे तुम्ही माझा विचार ऐकून घेतला त्याप्रमाणे माझ्या ताईचाही विचार थोडा ऐकून घ्या.
बरोबर आहे, विचारलं पाहिजे आणि विचार घेतल्याशिवाय आपल्याला पाऊल टाकता येणार नाही.
अहो ताईला काय विचारायचंय हो?
बरोबर आहे, बरोबर आहे रे बाबा.
अरे लगीन म्हणलं की बारकं पोरगं चटू दाबतोय, ताईंचं काय नको आहे विचार.
लग्न तसं बी नव, लग्न म्हटल्यावर आता काय तसलं करू वाटतंय का? लगीन यावं संसार, अहो लगीन यावं संसार.
का तसं बोलतोय रे? का तसं बोलतोय? त्या आईचा नालायक तुझ्या महाराजांच्या देखत विचारतोय तू तसं.
आज लगीन करू वाटतंय का? संसार करू वाटतंय का?
मगाच्या गपायच्या म्हणजे एवढा अंतरात आपण ओळखायचं असतं.
हा, काय
अहो तसं नव्ह लगीन. अहो जाऊ त्यांना सांगायला लागलो मी, बोलायचं पण नाही का?
हा? तुम्हाला काय झालं?
अहो तसं नाही, मी त्यांना सांगितलं की हो तुमचं कॅन्सल होत नाही थोडा.
काय?
हाणल्यावर वाटतंय का ताई नेटाक झाल्या?
नाही हाणल्या अरे असं नेटाक समजतं होय तेव्हा. जाऊ द्या आता म्हणते दोनाचं चार हात, पुन्हा चार हाताचं सहा हात होत्या 7-8 होणार.
हे बघा,
तुमचा काय विचार आहे?
तुम्ही आम्हाला जरा काही बोलू देता का?
वाचून बोलणार आहे का?
हा,
आम्ही बोललेलं कडवं लागतंय तुम्हाला, म्हणजे आम्ही तुमच्या दरबारचे कोण नव्ह.
अरे पण बाबासाहेब तर तू कोण आहेस आमचा?
अहो सहज विचारते बर का, ऐका वाद घालू
तुम्ही कोण माझा आहे?
सेवक सेवक आहे का नाही दरबारचं?
तुम्ही कोण? सेवकाने हे तर मध्ये मध्ये बोलायचं नाही.
हा मग मध्ये जागा असेल तर कसं कसं थांब थांब
तुमची तुमची दुटी कुठं आहे?
नका.
थांब, म्हणजे काय झालं?
तुमची दुटी कुठं आहे?
काय तर बोलू नको. लग्न करू द्या का लग्न?
अरे जा ना. काय लग्न मग
हा हा लग्न लग्न.
अरे नालायका, अगोदर लग्न पुन्हा लग्न. अरे तू काय म्हणला? लग्न म्हणला, लग्न नव्हत आहे. थांबा हो, काय हो, हो थांबा, ते म्हणला ते त्याला ही अक्कल कळली ना. याच्या नालायक, आण खातो शेर खातो, करू दे का करताय का लग्न?
या असं बोलता लाजा वाटत नाही तुम्हाला?
मग तोंडच फोडीन. अरे नालायका, अगोदर लग्न आणि पुन्हा लग्न.
किती समजून सांगतोय.
काय खरं बोलतोस तू?
बर काय रागाला येताय? केल्यावर पुन्हा कळतंय त्यानं म्हणल्यावर.
बाबासाहेब बोला.
मनोरमा, आता तुमचं शिक्षण परिपूर्ण झालेलं आहे आणि त्याशिवाय तुमचं वय आता म्हणजे मोठं झालेलं आहे.
हो
आमचा एक विचार आहे की तुमचे हात एकदा पिवळे केले की बस, आम्ही तीर्थयात्रेला जाण्यास मोकळे झालो. हे सर्व राष्ट्र युवराजांच्या ताब्यात द्यायचं आणि आम्ही तीर्थयात्रा करावी अशी आमची इच्छा आहे.
बाबासाहेब.
मग लग्नाविषयी विचारतोय, त्याच्याबद्दल आपल्याला काही वाईट तर वाटणार नाही ना?
नाही बाबासाहेब, मी लहानाची मोठी झाली, तुमच्या शब्दाच्या बाहेर आहे का मी?
हो. नाही,
मग
परंतु एका गोष्टीचं दुःख वाटत. लहानपणी तुम्हाला सोडून तुमची आई देवाघरी निघून गेली.
होय बाबा.
त्यावेळेपासून आईची वडिलाची माया देऊन आम्ही तुमचा सांभाळ केला, लहानाचं मोठं केलं.
हो
परंतु मुलीच्या जातीला मायेनं डोईवरनं हात फिरवला म्हणून आईची माया मिळाली असं होत नाही. तिच्या अंतःकरणामध्ये ज्या दुःखाच्या बोचण्या असतात त्या जाणून घेण्यासाठी तिला जन्म देणारी आई आई असते.
बाबासाहेब नका असं म्हणू,
पण हे माया प्रेम आम्ही देऊ शकलो नाही बाळा.
असं म्हणू नका बाबा. तुम्ही आईची आठवण आम्हाला कधीच होऊ दिली नाही.
पण मला होते, तुम्हाला पाहिलं की तुमच्या आईची आठवण होते. म्हणून मी विचारतो आहे आई या नात्यानं, बाळ आमचा विचार असा आहे की तुझा विवाह करावा.
बाबासाहेब, तुम्हाला सोडून जायचं म्हटलं तर जीवाला लय वाईट वाटतं, पण तुमचीच तयारी झाल्या लग्न करायची. तुमच्या पुढे मी जाणार आहे का?
बाळा, मुलगी म्हणजे परक्या घरचं धड आहे.
होय बाबा.
आज ना उद्या कुणाच्या ना कुणाच्या झोळीमध्ये ते घालावं लागणार आहे.
बरोबर.
मला सांग, मुली म्हणजे रानवेली आहे. त्या रानवेलीला कोणत्या ना कोणत्या जंगली.